Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज मी मटण बनवायला शिकणार आहे. चुलीवरचं मटण मी शिकणार आहे, कारण की गुड्डू आले. मी म्हणले माझ्या हाताखाली सगळं आणून द्यायचं, मी इथंच बसणार, आता उठणारच नाही जोपर्यंत मटण होत नाही तोपर्यंत. <laughs> तू काय बोलणार?
मी काय बोलू?
तुझ्यासाठी बनवायला लागलोय आम्ही.
आता मी टेस्ट करणार.
हाताखाली सगळं आणून द्यायचं, चटणी मीठ.
तर गाईस, माझ्यासाठी माझा भाऊ मटण बनवायची ट्राय करतोय फर्स्ट टाइम. आता बघूया कसं बनते.
पहिल्यांदा बारकी लाकडं घालते ती, परत ना मोठी लाकडं घालायची. मम्मी, इथं चुलीच झाला जाळ सगळ्या पातीला तर आणखी.
तो दीदी इथं अभ्यास करते आणि ही इथं मटण शिजवते. बघा गाईस, किती मोठी आग लागली.
<laughs> आग अग्नी ज्वलन झालेली आहे आता. फक्त पातिल्याची वाट बघत बघत लाकडं संपायला लागली माझी सगळी. आता कमी करायला लागते. मम्मी काही येईना झाले, मटणच चिरत बसले आत. लाकडं संपायला लागली खरं. नाही हाय ती भरपूर आहेत, पण वेस्ट व्हायला लागले. फायनली माझी मम्मी आली. किती वेळ झालं बसलोय इथं मम्मी मी.
इकडं बस इकडं.
हो, धूर एवढा आहे ना, धुराच्या झोक्यात गेलतो. बरं जाऊ दे, तेल टाकायचं, पण किती टाकायचं माहित नाही मला. किती टाकायचं? एवढं टाकू का? हो, जाऊ जाऊ.
अयो.
धूर लय खराब आहे बरं काय.
अरे तू इकडं बस की.
सगळा धूर धूर झालाय खरं. मी धुराच्या आटोक्यात आलतो गाईज. धूर लय झालता, कारण जाळ कमी झालं धूर होतो, आता मला समजले. मग आता जरा सारतो, पहिल्यांदा जाळ नीट लावतो डबल.
हो, कशी टाकायला लागली चिकन तुझं.
ए मम्मी, मम्मीने टाकलं. ओ बाबा, ही धूर लय खराब आहे खरं. गाईस, तेलात पहिल्यांदा मांद टाकले. आता माझ्या हाताने टाक, तुम्हाला शिकवणार आहे ना मम्मी तू, मग असं का करते? थांब, मी टाकणार, मी टाकणार मी.
अरे पकड की.
टाकलं आता मटण टाकलं आता. खरं जाळ कमी आहे. आता जाळ कसा लावतो बघा, भाड भाड, कारण जाळ कमी म्हणून धूर माझी अवस्था खराब करायला लागलाय. ताट ठेवतो आणि जाळच लावतो नुसता.
अरे ते ताट खाली ठेवा.
का का ग?
लय लावायचं नसतं रे, करपतंय.
दूर येतोय.
थांब, तू तू उठ उठ.
मला उठीत न म्हणायला लागले बाबा, मला शिकवणार होती ना.
मग तुला जाळा होता सगळं.
मी हात धुतो पहिल्यांदा, माझा हात खराब झाला. थांबा. आपण आता सगळ्यात आधी या मटणामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये तेल टाकलंय. परत ना मटणाला आपण मीठ आणि हळद लावून टाकलंय. आता मी जस्ट हलवतोय, म्हणजे मिठातलं मटण पहिल्यांदा. परत ना काय करते ती ती आपल्याला स्टेप बाय स्टेप समजणार आहे. सध्या मटणाला मीठ आणि हळद लावून तेलामध्ये हलवतोय, तुम्ही बघू शकता इथं. नेक्स्ट प्रोसेस आहे की ही ताट झाकलं, त्याच्यावर पाणी वतायचं असते असं. आता ही पाणी गरम झालं ना, मग हे पाणी ह्याच्यामध्ये आत टाकायचं, गरम पाणी. देशी आपल्या मळ्यातलं लसूण आहे. मग ही बघा लसूण, ही पप्पाला मोठं लसणाचं गड्डा आवडते तर म्हणून मोठंच लसणाचं गड्ड टाकले ते ह्याच्यामध्ये. <laughs> दूर काय मला बोलू देत नाही बाबा, खरं सांगतो मी. ओ my God. आता जाळ कमी झालाय म्हणून जाळ
जाळ लावायचं.
का?
करपून जाईल.
मग काय, थोडा तर जाळ लावू दे की एवढा. ई चौकोन आता आत चालणार. फुकारी कुठे आहे? तर आता फुकारी फुकारीच नाही आमच्याकडे, मी तोंडानच फुकायला लावलंय.
तू तू आहे फुकारी.
बघा माझं फुकणं.
फुकारी फुक.
<laughs> मम्मी हसायला लागल्या तिथं दाखवलं. आता माझं फुकणं बघा. मम्मी माझं असते म्हणून फुकायला देणार नाही सांग ना.
अरे फुकी.
वा, जाळ लागला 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 लागला, बंद झाला. लागला लागलाय जाळ. सगळं गुड्डू तुझ्यासाठी चाललंय बघ.
Very nice.
बंद झाला की जाळ.
मग फुकी अजून फुकारी.
आता लागलाय की.
आता काय निवांत बसतीये साईडमध्ये, धुरात बसतोय.
मी आता थोडं चुलीपासून लांब आलोय, खुर्ची बसलोय. तर आता मम्मी सगळी इनिशिएटिव्ह घ्यायला लागले, कारण सगळं मी गेल्यावर थोडी चव बदलू शकते, म्हणून मम्मी इनिशिएटिव्ह घेते. आपण आता फक्त टेस्ट करायचं, पण मी बघतोय कसं होतंय म्हणून. जेवण तयार झालंय आणि परत ना मम्मीने सगळं जेवण तयार केलं आणि ताट अरेंज केलंय गुड्डूसाठी स्पेशल.
स्वप्नील.
<laughs> तर आता मग बघूया, ताट तुम्हाला दाखवतो आणि गुड्डूकडून लास्ट रिव्ह्यू घ्यायचा की जेवण कसं आहे म्हणून. जेवणामध्ये सुक्कं मटण, मसाले मटण, रस्सा, चपाती आणि कांदा. आता गुड्डू सांगणार आहे जेवण कसं आहे. Here is result. छान आहे.
मस्त.
मग आता व्लॉगचा एंड करा.
इतकं मस्त खायला तुम्ही पण या स्वप्नील भाईच्या हातचं. आणि काय, बाय बाय, मी खाते माझं.